नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विकास गायकवाड. आपण बघत आहोत गणित हा विषय. गणित या विषयामध्ये या अगोदरच्या लेक्चरमध्ये म्हणा किंवा या अगोदरच्या पार्टमध्ये आपण बघितलं काय, तर नैसर्गिक संख्यांचे नियम चालू केले होते. त्याच्यामध्ये आपण काल बघितला होता पहिला नियम. त्या पहिला नियम काय होता? 1 पासून सुरू होणाऱ्या कुठपर्यंत दिलेल्या संख्या असतील त्यांची बेरीज करणे. काय करणे? बेरीज करणे. तो नियम आपण काल बघितला. आज आपण बघणार आहोत दुसरा नियम. आता दुसरा नियम काय बघा, या ठिकाणी 2 पासून सुरू होणाऱ्या क्रमवार नैसर्गिक समसंख्यांची बेरीज करणे. कोणत्या संख्या आता या ठिकाणी समसंख्या आहे, म्हणून या ठिकाणी काय दिले तुम्हाला? 2 दिलेलं आहे. 2 हे काय आहे? तुमची पहिलीच समसंख्या आहे, कारण की सगळ्यात लहान समसंख्या कोणती, तर कोणती असते? 2 असते. तर आपल्याला सगळ्यात लहान संख्या सांगता येते, पण सगळ्यात मोठी संख्या सांगता येत नाही ती समसंख्या कोणती. तर या ठिकाणी बघा, मग आता तुम्हाला प्रश्न विचारला जातो याच्यावर. कसा प्रश्न असणार आहे बघा या ठिकाणी. समजा मी या ठिकाणी प्रश्न घेतो. समजा मी या ठिकाणी लिहिलं बघा, काय लिहिलं? 2 प्लस 4 प्लस 6 प्लस 8 plus dash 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 dash, या ठिकाणी घेतो मी प्लस 22. किती घेतले? 22 घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे? आता आपल्याला या सगळ्यांची एकत्रित बेरीज करायची आहे. मग आता 22 पर्यंत संख्या आहे, तर आपण या ठिकाणी ते सरळ लिहून सुद्धा करू शकतो, परंतु परीक्षेमध्ये आपल्याला 22 पर्यंतच विचारतील असं नाही. आपल्याला 30 पर्यंत विचारतील, 35 पर्यंत, सॉरी 36 पर्यंत विचारतील, 102 पर्यंत, 160 पर्यंत काही विचारू शकतात. मग आता या ठिकाणी याचं उत्तर काढायचं कसं कायमस्वरूपीसाठी? मग याला काय तुम्हाला सूत्र दिलं असतं, मग ते सूत्र बघा. आता या ठिकाणी आपल्याकडे रीत भरपूर आहे, मग या ठिकाणी आपण बघूयात रीत एक, रीत एक बघूयात. आता या रीत एक मध्ये एक असं तुम्हाला सूत्र दिलेलं बघा, काय दिलेलं आहे? एन कंसामध्ये एन प्लस 2 छेदामध्ये 4, हे तुमचं आहे सूत्र. जसं काल आपण बघितलं होतं की 1 पासून सुरू होणाऱ्या आणि कुठपर्यंत दिलेल्या नैसर्गिक संख्यांची बेरीज कशी करायची, तर एन कंसामध्ये एन प्लस 1 छेदामध्ये 2 हे सूत्र आपण वापरलं होतं. आता मात्र या ठिकाणी 2 पासून सुरू होणाऱ्या क्रमवार समसंख्यांची बेरीज करताना आपल्याला काय करायचं आहे? या सूत्राचा वापर करायचा आहे. मग आता या ठिकाणी एन म्हणजे काय हा प्रश्न आपल्या समोर निर्माण होईल. मग या ठिकाणी बघा, एन म्हणजे बघा या ठिकाणी लिहितो, एन म्हणजे दिलेल्या दिलेल्या प्रश्नातील शेवटची संख्या, शेवटची संख्या. एन म्हणजे काय असतं? तर दिलेल्या प्रश्नातील शेवटची संख्या आपल्याला या ठिकाणी घ्यायची असते एन म्हणजे. मग आता या प्रश्नामध्ये आपल्याला शेवट संख्या कोणती दिसते आहे? तर 22 दिसते आहे. मग मी या ठिकाणी एन म्हणजे काय घेणार? मी या ठिकाणी एन म्हणजे घेणार 22. काय घेणार? 22 घेणार. आता या ठिकाणी ब्रॅकेटमध्ये एन प्लस 2 दिलं आहे. मग आपल्याला माहित आहे एन आणि ब्रॅकेटमध्ये कोणतेही चिन्ह नाही, म्हणजे कोणतं चिन्ह घ्यावं लागत असतं? गुणाकार चिन्ह घ्यायचं असतं, मग ते घेतलं आपण. आता एन म्हणजे 22 आणि प्लस 2, 22 प्लस 2 किती झाले तुमचे या ठिकाणी? 24 झाले. किती झाले? 24 झाले. आणि छेदामध्ये किती तुमचे? 4 आहेत. तर 4 आपण जसे तसे घेतले. आता या ठिकाणी बघा 4 ने काय करायचं? या 24 ला भाग द्यायचा. 4 1 4, त्यानंतर 4 5 20, 4 6 24, म्हणजे 6चा तुमचा या ठिकाणी भाग गेला. आता किती उरले? 22 आणि 6, 22 गुणाकारामध्ये 6 उरले. यांचा गुणाकार करून घ्या. जसं की बघा या ठिकाणी 6 1 6, 6 2 12, 12 शिला 2, हातचा आला 1, 6 2 12, हातचा 1 13, 132 आपलं उत्तर या ठिकाणी येणार मित्रांनो. आलं लक्षामध्ये? आता हे सूत्र जर अवघड वाटत असेल तर आणखीन एक सूत्र आहे बघा, रीत क्रमांक 2, रीत क्रमांक 2. प्रश्न आपला वरचाच आहे, फक्त रीत आपण या ठिकाणी बदलणार. आता या ठिकाणी रीत काय 2 बघा, ती इथं सुद्धा काय एन प्लस 1 आणि इथं काय तुमचं एन. बघा आता एन ब्रॅकेटमध्ये एन प्लस 1 एवढं सूत्र घ्यायचं आपल्याला, बाकी काही वेगळं घ्यायचं नाही. पण आता मात्र या ठिकाणी विचार करण्याची गोष्ट ही आहे की या ठिकाणी एन म्हणजे दिलेल्या प्रश्नातील शेवटची संख्या आपण घेतली होती. मग या ठिकाणी एन म्हणजे काय घ्यायचं? तर बघा एन म्हणजे दिलेल्या प्रश्नातील शेवटच्या संख्येची निमपट घेणे, निमपट घेणे. बघा आता या ठिकाणी तुम्हाला लिहून दाखवलं मी. या ठिकाणी काय म्हणते बघा, एन म्हणजे दिलेल्या प्रश्नातील शेवटच्या संख्येचे निमपट घेणे. निमपट म्हणजे काय? तर अर्धी पट घ्यायची. किती घ्यायची आपल्याला? अर्धी पट घ्यायची आहे. मग आता या ठिकाणी बघा एन कंसामध्ये एन प्लस 1 एवढं दिलेलं आहे आपल्याला. आता एन म्हणजे काय या प्रश्नामध्ये? एन म्हणजे 22 आहे. मग 22 चे निमपट किती होते? 11. मग आपण या ठिकाणी काय करणार? 11 लिहिणार.
त्यानंतर बघा यात कोणतंही चिन्ह नाही म्हणजे गुणाकार चिन्ह आहे. पुन्हा एन म्हणजे 11 आणि प्लस 1, 11 प्लस 1 किती झाले 12. मग या ठिकाणी आपण लिहिणार 12 आणि याचा करा आता गुणाकार, 12 आहे 20 असे आणि पुन्हा 12 1 12. किंवा असं येत नसेल तर बघा या 11 ने या 12ला गुणा, जसं 11 दोन्ही 22, 22ला 2, हातचा आला 1, त्यानंतर 11 1 11 आणि हातचा 1, हातचे किती झाले तुमचे 11 हातचे आले 2, म्हणजे या ठिकाणी 11 आणि 2 किती झाले 13. म्हणजे या ठिकाणी तुमचं उत्तर किती येणार 132. किंवा बघा असे करू शकतो बरं का आपण, 12 आहे गुणाकारामध्ये 11 आहे, 1ला 1 लिहायचं, 2ला 2 लिहायचं, 2 आणि 1 3, हे झाले 132. असंही असतं. हा 11चा नियम आहे. हा कायचा नियम आहे? 11चा नियम आहे. काल तुम्हाला मी एक नियम सांगितला होता, तो नियम कोणता होता? 101 न कोणत्याही दोन अंकी संख्येला जर तुम्ही गुणलं तर उत्तर येणारं ही दोन अंकी संख्या असते, तिला दोनदा लिहिलं तेच आपलं उत्तर असतं. तर असे काही नियम असतात. आता आणखीन एक रीत आहे बघा, आता हे वापरायची नाही पण तुम्हाला एक सांगतो आहे व भरपूर पद्धतीने आपण काही उदाहरण सोडू शकत असतो. मग आता या ठिकाणी बघा रीत नंबर 3, पण ही जास्त उपयोगाची नाही बरं का आपल्या. रीत नंबर 3 मध्ये बघा काय आहे, काय दिलेल्या संख्या तुम्हाला 22 पर्यंत आहे. मग काय करायचं लिहायचं 2 4 6 8 10 12, त्यानंतर आहे 14 16 18 20 आणि 22 असं आपण लिहून घेतलं. मग आता काय करायचं, आता बघा या 2ची जोडी लावायची 22 सोबत, या 4ची जोडी लावायची 20 सोबत, 6ची जोडी लावायची 18 सोबत, 8ची जोडी लावायची 16 सोबत, 10ची जोडी लावायची 14 सोबत आणि आता इथं या ठिकाणी एक 12 उरलेले आहे. आता काय करायचं बघा, इथं फक्त 12 उरलेले आहे. आता या ठिकाणी जोडी एक कमी पडती, मग त्यावेळेस काय करायचं, आणि जर जोडा दिला असेल भरपूर तुम्हाला परिपूर्ण तेव्हा जोडाच घ्यायच्या. आता बघा 22 आणि 2, 22 आणि 2 किती बनतात, 22 आणि 2 बनतात तुमचे 24. जर तुम्ही 20 आणि 4 घेतले किती बनतात 24. म्हणजे तुम्ही जोड्यांची जर बेरीज केली ती बेरीज तुमची 24 येणार आहे. मग या ठिकाणी 24 लिहून घ्यायची, लिहिले 24, ओके. आता या ठिकाणी किती जोड्या पडल्या, पूर्ण जोड्या किती पडल्या बघा, 1 2 3 4 5, किती जोड्या पडल्या, 5 जोड्या पडल्या. सहावी जोडी आपली अपूर्ण आहे बरं का, त्याच्यामुळे ती घ्यायची नाही. मग आता या ठिकाणी 5 जोड्या पडल्या, मग या ठिकाणी 5 लिहा. मग अगोदर काय करणार, 5 चोक 20, 20ला 0, हातचे आले 2, 5 2 10, 10 आणि 2 12, हे झाले 120. आणि प्लस मध्ये काय करायचं, जी एकटी संख्या राहिली होती, एकटी संख्या कोणती राहिली होती आपली 12 राहिली होती, ती 12 या ठिकाणी लिहायची आणि एकत्र केलं तर 132 हे आपलं या ठिकाणी काय होईल, उत्तर येईल. परंतु ही पद्धत लहान संख्या जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्या उपयोगाची आहे.
परंतु संख्या जेव्हा वाढल्या तेव्हा आपण ही पद्धत सुद्धा वापरू शकत नाही. परंतु या दोन पद्धती ज्या आहेत त्या मोस्ट बेटर आहे, या आपण परीक्षेमध्ये वापरायच्या आणि आपलं उदाहरण सोडवायचं. आता ही संख्या लहान घेतली होती, आपण थोडी मोठी संख्या घेऊ. समजा या ठिकाणी एक उदाहरण घेतो बघा मी आणखीन, 2 + 4 + 6 + dash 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 या ठिकाणी घेतो मी. समजा आता 94, किती घेतले? 94 घेतले. मोठी संख्या घेऊ आपण, ठीक आहे, 94. काहीच नाही, काय करायचं आहे आता आपल्याला या ठिकाणी, आता फक्त आपल्याला या ठिकाणी बघा काय करायचं आहे, हे सूत्र वापरायचं. कोणतं सूत्र वापरायचं आपल्याला? हे गोल केलेलं सूत्र वापरायचं आहे. आता एन, एन म्हणजे काय आहे या सूत्रामध्ये? एन म्हणजे काय? दिलेल्या प्रश्नातील शेवटची संख्या. शेवट संख्या किती आहे आपली या ठिकाणी? 94 आहे. 94 लिहून घेणार आपण या ठिकाणी. त्यानंतर गुणाकार चिन्ह आहे, गुणाकार चिन्ह दाखवणार. एन प्लस 2 म्हणजे 94 प्लस 2 किती बनतात? 96 बनतात. 96ला 96 लिहून घेणार आणि छेदामध्ये किती आहेत? 4, या ठिकाणी 4 घेणार. मग आता काय करणार आपण? 4 न 96ला पूर्ण भाग जातो, मग देऊन घेऊ आपण. 4 1 4, 4 2 8, 2चा भाग गेला. 9ला आपण 4 ने भाग घेतल्यानंतर 4 1 4, 4 2 8, 2चा पूर्ण भाग गेला पण 1 उरला, हा एक इथं दिला आपण, ते झाले 16. पुन्हा या 4 ने या 16ला भागा, 4 चौक 16 म्हणजे 4चा भाग गेला. आता 94 आणि 24 यांचा गुणाकार आपण केला म्हणजे ते उत्तर आपलं या ठिकाणी येणार. बघा 94 गुणाकारामध्ये 24 याचा जर आपण गुणाकार जर केला तर आपलं उत्तर या ठिकाणी येईल. मग आता याचं उत्तर कसं बघा, 24 चौक करा, किती होतं 24 चौक, 24 चौक तुमचे होतील 25 पकडू आपण, 25 चौक 100, मग 100 म्हणून 4 मायनस करा, 100 म्हणून 4 मायनस केले तर किती उरतात? 96, 96ला 6 हातचे आले तुमचे 9. आता 25 5 25 9 225 आणि त्यातून काय करा, त्यातून तुमचे 9 मायनस करा, कारण आपण 9 एक्स्ट्रा घेतलेले, म्हणजे 9 मायनस जर केले तर किती 225 मधून जर तुम्ही 9 काढले तर 216 उरणार. किती उरणार? 216. आणि या 216 मध्ये तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी आपले हातचे किती आले होते? 216. ठीक आहे, आपले हातचे किती आले या ठिकाणी 24, हा हातचे 9 आले होते ना, तर या ठिकाणी हातचे घेऊन घेऊ आपण. हातचे जेवढे देऊ लागले म्हणजे तेच लागले 225, म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी 2256 उत्तर येईल आपलं. ठीक आहे, आलं लक्षामध्ये? या ठिकाणी 9 आपले हातचे आले होते ऑलरेडी, आपण जेव्हा गुणाकार केला तेव्हा ते हातचेच आपण त्यात मिळवून टाकले, 25चा पाढा तयार केला आणि त्यात ते मिळवले. ठीक आहे, या पद्धतीनं. त्यानंतर बघा इथे तसंच असणार आहे, इथं काय असणार आहे? एन, एन म्हणजे काय या ठिकाणी? एन म्हणजे आपल्याला काय घ्यायची, या दिलेल्या संख्येची निमपट. निमपट किती येईल? निमपट म्हणल्यानंतर या ठिकाणी 4 आणि या ठिकाणी 7.
बघा बरं, बरोबर आहे का? 45 दोन्ही 90 आणि बे दोन्ही 4 बरोबर 47. आणि गुणाकारामध्ये पुढची संख्या कोणती? एन प्लस एक. एन प्लस एक म्हणजे या 47 मध्ये तुम्ही एक मिळवला ते किती येणार तुमचे? 48 येणार. याचा गुणाकार जेव्हा आपण केला याचा गुणाकार सुद्धा किती येणार तुमचा? हाच येणार 2256. करून बघा. तर अशा रीतीनं आपण या ठिकाणी 2 पासून सुरू होणाऱ्या क्रमवार नैसर्गिक समसंख्यांची बेरीज कशी करायची हे आपण 3 पद्धतीनं बघितलं, पण त्यातल्या 2 पद्धती या वापरायच्या आहेत. ही पद्धत तुम्ही या ठिकाणी वापरणं योग्य नाही. तर या ठिकाणी आपण थांबूया.